एक एक पाऊल चाललं तर एक एक यज्ञ घडतो. नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. एका भूदेवानं तो सिद्धांत म्हणून घेतला आणि तो काय करायचं, त्यानं काय करावं, एक नामस्मरण केलं की एका दोरीला गाठ बांधावी असं त्याने सुरू केलं. खूप नामस्मरण केलं, खूप नामस्मरण केलं. एकदा एक हरिहरेश्वर नावाचं स्थान आहे, तिथे हा आला. त्यानं तिथं पाहिलं, एक मनुष्य थोडा दुःखी असलेला, त्याची त्याची भेट झाली. त्यानं त्याला विचारलं, का बाबा काय दुःख आहे? त्याने म्हटलं, एका भूतानं मला झपाटलंय आणि त्या ब्रह्मराक्षसापासून मोकळं व्हावं याच्याकरता मी हरिहरेश्वराची सेवा करतोय. ही जी सेवा माझी चालली आहे त्यातून त्या राक्षसाला थोडा त्रास होतोय आणि त्यानं म्हटलं, मी जातो तुझ्यातून, फक्त मला एका यज्ञाचं फळ दे. त्या मनुष्यानं म्हटलं, मी खूप प्रयत्न करतो, यज्ञ करणं सोपं नाही, यज्ञ करणं खूप कठीण आहे, मला यज्ञाचं फळ कोण देईल? त्या ब्राह्मणानं म्हटलं, ठीक आहे, आपण बघूया. त्यानं एक जी गाठ होती ती गाठ तोडून घेतली, ती हातात घेतली, त्याच्यावर पाणी सोडलं आणि ते पाणी त्याच्या हातावर सोडलं. मी हे ऐकलंय की नाम घेतलं की एक यज्ञ घडतो आणि ते एका यज्ञाचं फळ मी आज तुझ्या या ब्रह्मराक्षसाच्या मुक्तीकरता समर्पित करतो. आणि इतिहास सांगतो की तत्क्षण त्या व्यक्तींना व्यक्तीला त्या ब्रह्मराक्षसानं सोडून दिला. संतांच्या कडे दर्शनाला जात असताना आणि नामस्मरण करीत करीत पाऊल टाकत असताना एका एका यज्ञाचं फळ मिळतं. महाभारतातली कथा आपल्याला ठाऊक असेल, अगदी दोन मिनिटात सांगतो. पांडवांचा राजसूय यज्ञ सुरू होता आणि हा यज्ञ चालू असताना यज्ञाच्या जवळच एक महात्म्याचं, फक्कड महात्म्याचं येणं झालं. त्यागी महात्मा होते, ते आले होते. भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजांना सांगितलं, धर्मराज खूप मोठे महात्मा आहेत, ते जर आपल्या यज्ञात आले तर आपला सगळा यज्ञ सहजतेनं सफल होणार आहे. धर्मराजांनी म्हटलं, तेव्हा चला आपण सगळेच जाऊ, त्यांना बोलवून आणू, त्यांना विनंती करू. सगळेजण गेले आणि सगळेजण गेल्यानंतर धर्मराजाने विनंती केली. धर्मराजाकडे जरा तिटकाऱ्याच्या दृष्टीने ते महात्मा पाहत होते. काय यायचं म्हणतो, ठीक आहे येतो, पण माझी बिदागी जरा मोठी आहे, मला जाड पाकिट लागतं, त्याशिवाय मी येत नाही. जर तू देणार असशील तर मी येतो. त्याने म्हटलं, महाराज आपण जे सांगाल ते देतो, काही काळजी करू नका, तुम्ही येणार, यज्ञ पूर्ण होणार आहे. त्याने म्हटलं, मला शंभर यज्ञाचं फळ जर तू देत असशील तर मी येतो. पाचही पांडव एकमेकाकडे पाहायला लागले, काय करायचं? एक यज्ञ संपायची मारामार आहे, शंभर यज्ञाचं फळ द्यावं कसं? देवाकडे बघायला लागले. देवाने निराश चेहरा केला, हम्म हम्म काहीच नाही आपल्याकडे. हात हलवत पाचही जण सहाही जण परत आले. आणि आल्यानंतर गंमत अशी झाली, सगळेजण बसले होते, चिंतित होते, काय करावं. आतून द्रौपदी आली. द्रौपदी विचारलं, सगळे चिंतातूर आहेत, काय झालं? भीमा म्हणलं, द्रौपदी शांत बस, खूप महत्वाचा विषय, तुला नाही कळायचं ते. अहो पण सांगा ना काय झालं. अर्जुनानं म्हटलं, काय तुला सांगून उपयोग आहे. शेवटी भगवान श्रीकृष्णाने म्हटलं, अरे तिला सांगा तरी, काही आलं एखाद्याकडून पर्याय तर बघू. शेवटी धर्मराजाने सांगितलं, असं असं झालं. तिनं म्हटलं, मी जाऊन त्यांना आणलं तर चालेल का? ते सगळे जण मोठ्या डोळ्याने पाहायला लागले द्रौपदीकडे, कसं आणणार? म्हटले, मला परवानगी देत असाल तर मी जाते. आणि द्रौपदी गेली. द्रौपदीने विचारलं, तू कोण? म्हणजे आता जे आले होते ना त्यांची मी अर्धांगिनी आहे. कशाला आली? तुम्हाला विनंती करायला आले. काय विनंती? आमच्या यज्ञात यायचंय. तुला कळलं का मला काय द्यावं लागलं? हो कळलंय. मग तू देणार का? हो देणार, त्याच्याकरताच आले. शंभर यज्ञाचं फळ? हो. आणि द्रौपदीने म्हटलं, मैंने संतों के मुख से ऐसा सुना है, मी संतांच्या मुखातून असं ऐकलंय की संतांच्या भेटीला जाताना जे एक एक पाऊल पडतं ते प्रत्येक पाऊल यज्ञाचं फळ देतं. मी पंधराशे पाऊल चालत आले तुमच्या दर्शनाकरता, मला पंधराशे यज्ञ घडले, यातले शंभर यज्ञ द्यायला मी तयार आहे, आपण स्वीकार करा, आधी घ्या आणि मग चला. त्या महात्म्याला काही बोलता आलं नाही, गुपचूप द्रौपदीच्या मागे चालत चालत त्या यज्ञात आले.
हे मोठेपण आहे. साधना सोपी असते, पण अंतःकरणातली श्रद्धे, अंतःकरणातल्या श्रद्धेची जोड त्या साधनेला मिळाली तर त्या साधनेचा जीवनात उपयोग होतो. म्हणून पहिली गोष्ट, अशी साधना जीव लावून ऐकली पाहिजे आणि अशी साधना संतांच्या संगतीत केली पाहिजे. असो, अशा प्रकारे.